Business चालू केल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की आपला बिझनेस झपाट्याने ग्रो करावा. पण ज्यावेळेस आपण ॲडव्हर्टाइजमेंट करायचा विषय येतो ना, त्यावेळेस आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतो की ऑफलाईन ॲडव्हर्टाइजमेंट करावी का ऑनलाईन ॲडव्हर्टाइजमेंट करावी. कारण आता बघतोय आपण डिजिटलचा जमाना आहे, जेवढी तुम्ही ऑनलाईन जाहिरात दाखवचाल तेवढी लोक आपल्याकडं अट्रॅक्ट होत असतात. आज तुम्ही हॉटेल व्यावसायिक बघत असताल किंवा चहाचे व्यावसायिक बघत असताल, एक एक्झाम्पल सांगतो मी, असे कितीतरी व्यावसायिक आहेत जे काय करतायत, Instagramवरती ह्याच्यावरती पोस्ट करतायत, आपले ॲड बूस्ट करतायत, प्रमोट करतायत, कॅम्पेनिंग लावतायत आणि कस्टमरला आपल्याकडं अट्रॅक्ट करतायत. हे सोपं आहे का अवघड आहे? बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसते त्यावेळेस आपल्याला ती अवघड वाटत असते. आताच्या व्हिडिओमध्ये सिम्पल करून सांगतो तुम्हाला की तुम्ही काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, बिझनेस टाकण्याच्या अगोदरच आपल्या बिझनेसचे पेज ओपन करा. पेज ओपन केल्यानंतर त्याच्यावरती एक एक पोस्ट टाकायला अगोदरच सुरुवात करा. बिझनेस चालू करायचे एक महिना अगोदर. तुम्ही म्हणता आता बिझनेस चालू झालेला आहे, बिझनेसला एक वर्ष दोन वर्ष झाले, काही प्रॉब्लेम नाही. पण ॲडव्हर्टाइजमेंट करण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की पेज अगोदर चालू करा. त्यानंतर Instagramचं पण आपल्याला जो पेज आहे किंवा Instagramचा अकाउंट आहे ते ॲक्टिव्ह ठेवा. त्याच्यावरती ज्यावेळेस तुमच्या कंटिन्यू पोस्ट पडत राहतील, पोस्ट पडत राहिल्यामुळं पेजची हेल्थ चांगली राहते, ॲक्टिव्ह राहते, पोस्टला रीच वाढतात आणि पोस्टला जर रीच जास्त असतील तर जाहिरातीला पण रीच जास्त मिळतात, रिस्पॉन्स जास्त मिळतो आणि पेपर क्लिक आपला कमी येतो. पेपर क्लिक काय आहे तर माझ्या डिजिटल मार्केटिंगच्या सिरीजमध्ये मी ऑलरेडी सांगितलेलेच आहे. चॅनलवरती जाऊन तुम्ही ती सिरीज बघू शकता की पेपर क्लिक आपण कसं आणू शकतो. तरी पण थोडक्यात सांगतो, जर मी माझ्या जाहिरातीला पाचशे रुपये लावत असेल तर मला एक क्लिक जर शंभर रुपयाला पडत असेल तर मला पाचच इन्क्वायरी येतील, पण तेच क्लिक जर मला पाच रुपयाला पडलं तर मला किती इन्क्वायरीज येतील. तर हा असतो पेपर क्लिक. तो कमी त्याच वेळेस येऊ शकतो ज्यावेळेस तुम्ही ॲडमध्ये व्यवस्थित सेटिंग लावचाल. ॲड कुठून करताय ते पण महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बिगनर असाल तर Instagramला डायरेक्टली बूस्ट करा, काही अकाउंटला प्रॉब्लेम येत नाही. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतोय. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पण विचारू शकता. दुसरं, जर तुम्हाला बूस्टिंग चांगलं जमायला लागलं, रिस्पॉन्स चांगला यायला लागला, बूस्टिंग का करायचं, तुम्हाला क्विकमध्ये कस्टमरचे रिप्लाय यायला सुरुवात होतात. दुसरं, तुमच्याकडे वेळ असेल, थोडंसं टेक्निकल शिकावं लागेल आणि फेसबुक कॅम्पेनिंग शिकावं लागेल डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटसाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतील जेणेकरून तुम्ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट सहज करू शकता. आणि तिसरं आता मेटाने दिलेले ते म्हणजे प्रमोशन. तुम्ही तुमच्या बिझनेसचं प्रमोशन करू शकता मेटाच्या ॲपमधून आणि मेटाचं ॲप पण खूप चांगल्या पद्धतीने चालतं. मेटा बिझनेस सुद्धा डाउनलोड करा, तिथून डायरेक्टली ॲड लागतात. त्याच्यामुळे काय होतं, डिटेल ॲडव्ह ॲडव्हर्टाइजमेंटवरती तुम्हाला भर देता येतो. तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज पाहिजेत का फक्त Instagramला मेसेज पाहिजेत का मला कॉल पाहिजेत का वेबसाईटवरती माझं ट्रॅफिक घेऊन जायचं आहे, असे भरपूर ऑप्शन त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतात. पण आपण एक चूक करतो की जाहिरातीला पैसे लावले म्हणजे कस्टमरचे कॉल आणि मेसेज येतील असं नाही. पैसे लावताना काहीतरी आपल्याला सेटिंग्स करावे लागतात. त्या सेटिंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे. माझ्या व्हिडिओजमध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेतच, पण बऱ्याच जणांचे मला कॉल येतात की सर पैसे लावले पण कॉलच नाही आला, तर पैसे उडाले. पैसे उडत नाही, ते त्यांचे कट करून घेतात, लक्षात घ्या. का तर आपण चुकीच्या पद्धतीने ॲड लावली तर शंभर टक्के पैसे वाया जाणार आहेत. पण तुम्ही जर स्टेप बाय स्टेप ॲड लावली तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा बेनिफिट होणार आहे. पण मी तुम्हाला सांगतोय पन्नास टक्के बेनिफिट याच गोष्टीमुळे होईल जर तुमच्या पेजवरती तुम्ही पोस्ट व्यवस्थित टाकल्या, त्याला टायटल दिलं, क्वालिटी पोस्ट टाकली, हॅशटॅग दिल्या, डिस्क्रिप्शन दिलं आणि जर तुम्ही ही पोस्ट व्यवस्थित केली आणि नंतर तुम्ही बूस्ट केली किंवा कॅम्पेनिंग लावलं तर पन्नास टक्के पेपर क्लिक तुमचं तिथंच खाली येतं. बाकीचं पन्नास टक्के आहे ते अल्गोरिदमवरती काम करत असतं. आणि मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की पोस्टवरती ॲड लावण्यापेक्षा व्हिडिओजवरती लावा, जास्त रिस्पॉन्स मिळतो. कारण पोस्ट ज्यावेळेस असतो ना, लोक वाचायचा कंटाळा करतात, पण व्हिडिओ ते थांबून पाहतात. आणि व्हिडिओमध्ये हुक वापरायला विसरू नका. व्हिडिओ पण जाहिरातीचा कसा बनवायचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन, म्हणून तो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जाहिरातीचे व्हिडिओ कसे बनवले गेले पाहिजेत याच्यावरती पण एक यूट्यूबला माझा व्हिडिओ येईल, जो सबस्क्राईब करेल त्याला तो नक्की पाहायला मिळेल. पण आत्तासाठी ही टिप सगळ्यात महत्त्वाची आहे की पोस्ट चांगल्या करा, सगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर करा, तुम्हाला शंभर टक्के हेल्प होणार आहे हे मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि अशाच टिप्स किंवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.